Nandgaon khandeshwar शहरात भटक्या डुकरांचा वावर दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांनी भटक्या डुकरांचा बंदोबस्त करण्याबाबत नगरपंचायतकडे निवेदन, फोनद्वारे वारंवार मागणी केली आहे. नगरपंचायतकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. Shivaji high school, YES English school, प्राथमिक शाळा व मंदिरे, सहारा मस्जिद, हॉटेलमध्ये खासगी निवासस्थान, खासगी हॉस्पिटल परिसरात डुकरांनी उच्छाद मांडला आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शहरातील विविध भागात भटक्या डुकरांचा वावर वाढत असून गल्लीबोळ तसेच रस्त्यावर मुक्तपणे ही डुकरे फिरत असतात. त्यामुळे अपघातास निमंत्रण दिले जात आहे. अनेक भागात कचरा वेळेवर उठवा होत नसल्याने डुकरे त्या ठिकाणी ठाण मांडून राहतात. साचलेल्या पाण्यात व कचऱ्यात डुकरे हैदोस घालतात. त्यामुळे तो कचरा रस्त्यावर सर्वत्र पसरत जातो. त्यामुळे आणखी घाण वाढत आहे. आधीच पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डेंग्यू, मलेरिया संसर्गजन्य रोग निर्माण होण्याची भीती निर्माण झालेली दिसून येत आहे. अशातच डुकरांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अशातच डुकरांचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने नागरिकांना आरोग्याची अधिक काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. डुकरांचा बंदोबस्त करावा यासाठी नगरपंचायतमध्ये अनेक वेळा वादंगही निर्माण झालेला होता. तीव्र आंदोलने, वारंवार चर्चा करूनही या विषयांवर योग्य कायमस्वरूपी तोडगा निघत नसल्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. शहरातील नागरिक पवन जोशी यांनी याबाबत कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.